शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज पहाटे 4 ते 5 चोरट्यांनी धुमाकूळ घातला. त्यातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 6 ते 7 लाख रुपये लंपास झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज पहाटे जैन मंदिरासह अन्य 4 ठिकाणी धाडसी चोरी झाली. त्यामध्ये 6 ते 7 लाख रुपयांचा ऐवज लंपास झालाय. शिरोली ते सांगली मुख्य रस्त्यावरील जैन मंदिर कार्यालयातील तिजोरीतील 5.5 लाखाची रोकड चोरट्यांनी पळवली. 5 ते 6 जणांच्या टोळीचा हा कारनामा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. रविवारी मध्यरात्री 1:30 ते आज पहाटे 4 पर्यंत या चोरट्यांनी 5 ठिकाणी चोरी केली. नागाव फाटा इथल्या मल्लिकार्जुन कंपनीच्या पाठीमागे असणाऱ्या सुरेश गिरी यांच्या बंद घराचा कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी 40,000चे दागिने आणि रोख 15,000 रुपये पळवले. त्यानंतर चोरट्यांनी शिरोली इथल्या यादववाडीमधील 2 बंद घरांचा कडी कोयंडा उचकटून चोरीचा प्रयत्न केला, पण तिथं 1,000 रुपयांपेक्षा अधिक काहीच हाती लागलं नाही. पहाटेच्या दरम्यान चोरट्यांनी सांगली फाटा इथल्या पारस मेटलमध्ये चोरी केली. एका रात्री चोरट्यांनी शिरोली परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केलंय. या चोरट्यांच्या टोळीचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.